ठरलं तर मग या मालिकेच्या पाच मेच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, सायली ही अतिशय घाईघाईने अर्जुनचा सर्व बेड व्यवस्थित करत असते आणि कपडे कपाटामध्ये लावत विचार करते, खाली किचनमध्ये मला खूप काम आहे आणि मी हे सर्व काढून ठेवले आहे, मटके देखील भिजायला घालायचे आहे. आणि ती अर्जुनचे कपडे कपाटामध्ये लावत असते आणि ती अतिशय आत्मीयतेने हे सर्व काम करत असते. हे पाहून अर्जुन हा अवाक झालेला असतो. आई म्हणत होत्या, तुम्ही लाईट बिल ऑनलाईन भरता म्हणे, मग तुम्ही आज ते दिवसभरामध्ये ऑनलाईन लाईट बिल भरा न चुकता, असे बोलून ती सर्व कपडे लावते आणि जाताना अर्जुनला बोलते, मी खाली जाते, मला खूप काम आहे. आणि त्यावेळेस अर्जुन हा विचार करत असतो, मी सायलीला असे खरेच वाटत आहे की काय त्या सुभेदार घरच्या सून झालेल्या आहेत, मग मला त्यांना वेळेवरच रिमाइंड करून द्यावे लागेल, असा विचार करून त्याला सायलीचा अतिशय राग येतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत अर्जुन हा कशा प्रकारे सायलीला जाणीव करून देणार की ती सुभेदाराची खरी सून नाही, हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. ठरलं तर मग या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.